बुधवार दिनांक 1 मे रोजी सह्याद्री सेवाभावी संस्था यांच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कामगार क्षेत्रात कार्यरत असलेले सर्व कामगार बंधू भगिनींचा सन्मानचिन्ह व शाल देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेले अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले अनेक मान्यवर उपस्थित राहून कामगार बंधू भगिनींना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले.
यावेळी
प्रशिक एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष मोहन गायकवाड साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
सह्याद्री सेवाभावी संस्था
त्यांच्या छोट्याखानी मार्गदर्शनाने सर्व उपस्थितांची मने जिंकली.
या संस्थेनं आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रण केलेलं आहे. या मंडळाचे अध्यक्ष माननीय नंदकुमार कांबळे, सचिव निलेश कदम, उपाध्यक्ष मंगेश जाधव, खजिनदार विशाल
नात्यांचा त्यांनी जोडलेला असतो. त्यामुळे तो जो सन्मान आहे तो सन्मान त्या एका व्यक्तीचा नसून त्या संपूर्ण कुटुंबाचा, त्या नातेवाईकांचा आणि ज्या ज्या साखळीमध्ये तो जोडलेला गेला त्या संपूर्ण साखळीचा सन्मान आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. माझी स्वतःची शिक्षण संस्था आहे प्रशिक एज्युकेशन सोसायटी म्हणून तळोजामध्ये नर्सरी ते 10वीपर्यंतची शाळा आहे. त्या संस्थेला 17 वर्ष झाली. दर लोकशाही मूल्य आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जपणूक करण्याचं फार मोठं काम ही सेवाभावी संस्था हे काम त्या ठिकाणी करत आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून संजय भोईर साहेब, संस्थापक अध्यक्ष आगरी कोळी समाज चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल, मुंबई उच्च न्यायालयाचे वकील आदरणीय सचिन कांबळे साहेब यांनी कायदेशीर अडचण निर्माण झाल्यास यासंबंधी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. अरुण कुमार करंदीकर यांनी सुद्धा संस्थेला मदत करण्याचे आश्वासन दिले. सभेचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे विद्यमान अध्यक्ष नंदकुमार कांबळे आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या आपल्या कमाईतील चौथा हिस्सा उपेक्षित लोकांच्या मदतीसाठी खर्च केला पाहिजे असे सांगितले. सर्व उपस्थितांचे आभार मानले. संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष उद्योजक मंगेश जाधव साहेब यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य बाळासाहेब साबळे यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे विद्यमान सचिव निलेश कदम, उपसचिव सचिन सावंत, खजिनदार विश्वास कांबळे, संपर्क प्रमुख बबन कांबळे, सल्लागार फुलपगार साहेब, जाधव साहेब व अनेक महिला भगिनी उपस्थित होत्या. शोकेश मोहिते साहेब यांनी सर्वांना मोफत कॅलेंडर वाटले. राष्ट्रगीत गाऊन सर्वांना अल्पोपहार वाटून या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. आताच सबस्क्राईब करा PRASHIK NEWS.